नमस्कार, welcome to InfoGod Swami Aai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल व जिथे असाल तिथे स्वस्थ देखील असाल व आपला इन्फोगॉड स्वामी आई चॅनल तुम्ही पाहत असाल. यावरील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ पठण व उपासना तुम्ही करून बघत असाल. तर जे फर्स्ट टाईम इन्फोगॉड स्वामी आई चॅनल बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की इन्फोगॉड स्वामी आई चॅनल हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण स्तोत्र, मंत्र, ग्रंथ पठण घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला आपण व्हिजिट करत असतो, तसेच स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तर व्हिडिओ तुम्ही बघाच, आजचा व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला यातून खूप महत्त्वाचं स्तोत्र आज शिकायला मिळणार आहे. तसेच तुम्ही इतर पण व्हिडिओ बघा व तुम्हाला इन्फोगॉड स्वामी आई चॅनलची इन्फॉर्मेशन आवडली असेल तर इन्फोगॉड स्वामी आई चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही चेक करत राहा. तर चला आपण आजच्या व्लॉगमध्ये पुढे जाऊया. Stay tune on InfoGod Swami Aai channel. सर्वात पहिल्यांदा मी सगळ्यांना एक गुड न्यूज देऊ इच्छिते की इन्फोगॉड स्वामी आई हे न्यू नेम आपण चॅनलला दिलेला आहे. आपण इन्फोगॉड 4597 चॅनल हे नाव चेंज केलेलं आहे व आता आपल्या चॅनलचं नाव हे इन्फोगॉड स्वामी आई झालेलं आहे. तर हे नवीन नाव मला खूप आवडलेलं आहे. तुम्हाला हे नवीन नाव कसं वाटलं हे मला कमेंटद्वारे तुम्ही नक्की कळवा. मागचे 3 दिवस तरी तुम्हाला इन्फोगॉड स्वामी आई हे तुमच्या चॅनलवरती, तुमच्या यूट्यूब प्रोफाईलवरती दिसत असेल की इन्फोगॉड 4597 चॅनलच्या ऐवजी हा same channel InfoGod Swami Aai channel appear होत असणार आहे. तर इन्फोगॉड स्वामी आई हे नाव देण्याबद्दल थोडक्यात मी सांगते की हे 2 गुरूंना मिळून दिलेलं नाव आहे. माझे जे 2 आध्यात्मिक गुरु आहे, स्वामी म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज व आई म्हणजे परमपूज्य कलावती आई, यांच्यावरून हे दिलं गेलेलं नाव आहे. तर इन्फोगॉड स्वामी आई हे चॅनलचं नाव मी जे बदललेलं आहे इन्फोगॉड 4597 वरून, ते तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कळवा तुम्ही आणि तुमच्या प्रतिक्रिया व तुमचे विचार देखील मला कमेंटद्वारे कळवत राहा. तर आता आपण आजच्या ब्लॉगमध्ये पुढे जाऊया. Stay tune on InfoGod Swami Aai channel. तर बघा, आता हा महिना संपत आलेला आहे आणि नवीन वर्ष सुरू होऊन आता ऑलमोस्ट 2 वर्ष होत आलेले आहे व वर्षाच्या सुरुवातीपासूनच नवीन नवीन आपण सण समारंभ हे सेलिब्रेट करतच असतो. तर आता मार्च महिना लवकरच सुरू होत आहे व मार्च संपता संपता अत्यंत इम्पॉर्टंट दिवस, शुभ असा दिवस आपल्या सगळ्यांसाठी आलेला आहे. तो म्हणजे 31 मार्च 2025ला श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन आहे. आणि ते तुम्हाला माहिती असेल, जर माहिती नसेल तर आजचा व्हिडिओ हा इम्पॉर्टंट आहे, तुम्ही नीट ऐका आणि ही माहिती करून घ्या आजच्या ब्लॉगद्वारे.
तर 31 मार्च 2025ला आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे व तो सगळीकडे सेलिब्रेट केला जाणार आहे, इन्क्लुडिंग अक्कलकोट. तर आपण देखील छोटीशी उपासना व छोटी पूजा त्या दिवशी करणार आहोत. तर त्यानिमित्त आजचा व्लॉग मी बनवत आहे. तर आज आहे 27 फेब्रुवारी 2025, म्हणजे हा महिना ऑलमोस्ट संपत आलेला आहे. मार्च सुरू व्हायला फक्त आता एकच दिवस मध्ये उरलेला आहे आणि 1 मार्चपासून 31 मार्च 2025 पर्यंत 31 दिवसांची अत्यंत प्रभावी अशी सेवा आपण आपल्या गुरूंच्या चरणी करायची आहे. आपल्या गुरूंना ते अर्पण करायचे आहे निस्वार्थी भावाने. तर ती सेवा कोणती ती आज मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही हा व्लॉग पूर्ण ऐका, स्टार्ट टू एंड, स्किप करू नका. तुम्हाला ह्याचा नक्की फायदा होईल तुमच्या जीवनामध्ये. मी आज जी उपासना सांगणार आहे, सेवा सांगणार आहे, त्याला तुम्ही उपासना म्हणा, सेवा म्हणा, पारायण म्हणा, जो वर्ड तुम्हाला राईट वाटतो ते म्हणा. ती तुम्ही 31 दिवस करायची आहे. 1 मार्चपासून ते 31 मार्चपर्यंत अशी पूर्ण 31 दिवस म्हणजे महिनाभरी सेवा करायची आहे. आणि त्याचा जो काही तुम्हाला मोबदला मिळणार आहे, फळ मिळणार आहे, ते खुद्द आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज व दत्तगुरू देणार आहेत. पण ते आपण सेवा निस्वार्थी भावाने करायची आहे. आपलं मन स्वामी जाणतात, दत्तगुरू जाणतात. त्यामुळे आपल्या मनात अनेक इच्छा असतील, आपण कुठल्या प्रॉब्लेममध्ये अडकलेलो असेल, काही कारणांनी काही कामं अटकत असतील किंवा कटकटी असतील, व्याधी असतील, कोणताही प्रॉब्लेम असेल जो आपण इमॅजिन नाही करू शकत, अशा प्रॉब्लेममध्ये तुम्ही अडकलेला असाल, जर तुम्ही आज मी जी सेवा सांगणार आहे, उपासना सांगणार आहे, ती महिनाभर केली तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनांपर्यंत 31 मार्च 2025 पर्यंत, तर तो तुमचा प्रॉब्लेम सुटल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही त्या संकटातून, प्रॉब्लेममधून, कटकटींमधून, व्याधीमधून पण बाहेर पडल्याशिवाय राहणार नाही. अशी अत्यंत प्रभावी व अत्यंत सोपी अशी सेवा, उपासना किंवा पारायण मी तुम्हाला आज सांगणार आहे. फक्त तुम्ही महिला असाल, स्त्री असाल तर तुमच्या मासिक पाळीचे 5 दिवस तुम्ही सोडून द्यायचेत. म्हणजे 1 मार्चपासून 31 मार्चपर्यंत 31 दिवस होतात ते, पण तुम्ही महिला आहात तर ते 5 दिवस तुम्ही सोडून द्यायचे, तर तुमची साधारण 25 ते 26 दिवस तरी सेवा होईल. तर जी काय होईल तुमच्याकडून, तुम्ही महिला असल्या कारणाने ती 25 दिवसांची जरी झाली, 26 दिवसांची जरी झाली तरी हरकत नाही. फक्त तुम्हाला ती अत्यंत श्रद्धाभावाने, मनोभावे करायची आहे. ती सुरू करायची 1 मार्चपासून आणि एंड करायची 31 मार्च 2025ला. म्हणजे त्याचा शेवट जो आहे ह्या उपासनेचा तो तुम्हाला श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त करायचा आहे. तर ही जी सेवा आहे ती तुम्ही घरच्या घरीच करा, कारण त्याला फार वेळ लागणार नाही, अत्यंत सोपी आहे. तर ती सेवा कोणती ती मी आता तुम्हाला सांगत आहे. तर stay tune on InfoGod Swami Aai channel, skip करू नका, स्टार्ट टू एंड तुम्ही नीट हा व्हिडिओ ऐका.
आणि तुम्ही नीट ऐकलं, तुमच्या कानावरून हे स्तोत्र पूर्ण गेलं तरच तुम्हाला ह्याचा फायदा होणार आहे. आता ज्यांना स्वतःलाही सेवा करणं शक्य नाही, म्हणजे जे आत्ता मी स्तोत्र शेअर करणार आहे आपल्या चॅनलवरती ते तुम्ही स्वतः म्हणत नसाल, म्हणू शकत नसाल तर ते तुम्ही ॲटलिस्ट महिनाभर ऐकायचं आहे आपल्या चॅनलवरती. ओके, किंवा तुमच्याकडे ऑलरेडी असेल दुसऱ्या कुठल्या चॅनलवरून किंवा ऑलरेडी रेकॉर्डिंग असेल, कॅसेट असेल, जे काही असेल, जिथून कुठून तुम्ही ऐकू शकत असाल तर कृपया ऐका अशी मला तुम्हाला विनंती करायची आहे. व स्वामींच्या व दत्तगुरूंच्या चरणी देखील मी प्रार्थना करते की इधर मी रेकॉर्ड केलेलं तुम्ही सगळ्यांनी ऐकावं किंवा तुमच्याकडे ऑलरेडी सोर्सेस असतील इतर कुठले त्याच्यावरून तुम्ही ऐकावं किंवा स्वतः म्हणावं, पण तुम्ही महिनाभर ही उपासना सगळ्यांनी करावी अशी माझी खूप इच्छा आहे. व अशी प्रार्थना मी स्वामींच्या व दत्तगुरूंच्या चरणी करते की स्वामी दत्तगुरू तुम्हाला बुद्धी देवो की ही उपासना तुम्ही महिनाभर करो किंवा ऐको हे स्तोत्र आणि नक्कीच तुमच्या जीवनाचं कल्याण होईल हे स्तोत्र तुम्ही महिनाभर डेडिकेटेडली ऐकलं श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत. आता बघा, हे स्तोत्र तुम्ही रोज पण म्हणू शकता किंवा फक्त गुरुवारी देखील म्हणू शकता. असं काही नाही आहे की आता स्वामींचा प्रकट दिन येतोय म्हणूनच हे स्तोत्र म्हणायचे, असं नाही. हे स्तोत्र तुम्ही दररोज वाचनात ठेवलं तर खूपच त्याचे फायदे आहेत, त्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवेन. पण आत्ता स्वामी समर्थांचा प्रकट दिन जसं जसं येतोय तसं तसं आपल्या आजूबाजूला स्वामींची एनर्जी ही जास्त ॲक्टिवेट होते, ते जास्त प्रमाणामध्ये फिरत असतात आणि ते आपल्याला येऊन आपल्याला बुद्धी देत असतात की तू माझं ही उपासना कर, ही प्रार्थना कर, तू हे कर, तू ते कर. जे जे स्वामींचे भक्त आहेत स्वामी त्यांना स्वतः येऊन सांगत असतात की तुम्ही हे करा. तसंच स्वामींनी मला हे सांगितलेलं आहे की तू सगळ्या ऑडियन्सेसला, सगळ्या भक्तांना जे माझ्या चरणांपाशी येतात किंवा ज्यांना इच्छा आहे माझी उपासना करण्याची किंवा ऐकण्याची माझी स्तोत्र मंत्र ग्रंथ, त्यांना तू हे स्तोत्र सांग. कारण स्वामींची अशी इच्छा आहे की सगळ्यांनी हे स्तोत्र म्हणावं किंवा लोकांच्या कानावरून जावं की जेणेकरून स्वामींचा कृपा आशीर्वाद सगळ्यांना प्राप्त होईल. हे ह्याच्या मागचा उद्देश आहे ही उपासना आज शेअर करण्यापाठीमागचा. तर मी जसं सांगितलं की तुम्हाला स्वतःला पठण करणं शक्य नसेल तर महिनाभर 1 मार्चपासून ते 31 मार्चपर्यंत तुम्ही हे स्तोत्र रेकॉर्डिंगद्वारे फक्त ऐकलं तरी देखील खूप तुम्हाला फायदा होईल. तुम्ही आपल्या चॅनलवरून ऐका, InfoGodSwamiAai चॅनलवरून, किंवा तुमच्याकडे वेगळं कुठलं रेकॉर्डिंग असेल तर त्यातून तुम्ही ऐका, पण हे स्तोत्र तुम्ही नक्की महिनाभर ऐका. तर हा व्लॉग तुम्हाला आज मिळणार आहे. आज नाही तुम्ही पाहिला तर 2-3 दिवसापर्यंत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला वारंवार येत राहील. तुम्ही एकदा तरी उघडून हा व्हिडिओ ऐका, तुम्हाला नक्कीच तुमच्या जीवनाचं कल्याण होईल हे स्तोत्र तुम्ही ऐकल्याने किंवा म्हणल्याने. तर कोणतं आहे हे स्तोत्र? कदाचित हे काहींना ऑलरेडी माहिती असणार आहे. हे जे स्तोत्र आहे ते आहे श्री स्वामी समर्थ अष्टक. हो, श्री स्वामी समर्थ अष्टक हे संकट निवारक स्तोत्र आहे व अत्यंत प्रभावी, अत्यंत फलदायी आणि शीघ्र फलदायी असं स्तोत्र आहे स्वामींचं.
आणि ह्याच्या नावातच अष्टक दिलेलं आहे, म्हणजे ह्या 8च कडव्यांचं हे स्तोत्र आहे. तर सोपं आहे, पण ह्याचा मतितार्थ अत्यंत गंभीर आहे आणि अत्यंत ते जागृत असं स्तोत्र आहे. त्यामुळं अत्यंत मनोभावे श्रद्धाभावाने स्वामींच्या चरणी, दत्तगुरूंच्या चरणी डेडिकेटेडली आपण आपलं माइंड ठेवायचं आहे आणि श्रद्धाभावाने हे स्तोत्र म्हणायचं आहे किंवा ऐकायचं आहे. आणि नक्कीच आपण आपलं जीवन सार्थक करू जर आपण ही उपासना महिनाभर कंटिन्युअस केली स्वामींच्या चरणी तर. तर चला तर मग आपण हे स्तोत्र आता ऐकूया. Stay tune on InfoGod Swami Aai channel. सर्वप्रथम श्री गणेशांना वंदन. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री गुरुदेव दत्त नमः. श्री स्वामी समर्थ अष्टक. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया. नसे अन्य त्राता जगी दिनाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. मला मायणा बापणा आप्त बंधू, सखा सोयरा सर्व तू दीन बंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. नसे शास्त्र विद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वथाही. तुझे लेकरूही अहंता म्हणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. प्रपंची पुराबद्ध झालो दयाळा, तुझा दास मीही स्मृतीना म्हणाला. क्षमेची असे याचना तत्पदाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. मला काम क्रोधादिकी जागविले, म्हणून समर्था तुला जागविले. नको दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या वीण नाही दुजी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या वीण प्रार्थू गुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू गुणाला.
कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्यणा अर्पिले याचकाला, कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा, घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. श्री स्वामी समर्थ अर्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. तर अशा प्रकारे आपलं अत्यंत प्रभावी पण अत्यंत सोपं, अत्यंत छोटंसं श्री स्वामी समर्थ अष्टक पठण करून झालेलं आहे. तर हे म्हणायला आपल्याला फक्त 4 ते 5 मिनिट लागतात. आता तुम्हाला हे ऑलरेडी येत असेल किंवा तुमची जी चाल असेल ती वेगळी असेल तरी हरकत नाही, फक्त हे स्तोत्र म्हणण्याला, पठण करण्याला इम्पॉर्टन्स आहे. आता तुम्हाला वेळ नसेल तर मी रेकॉर्ड केलेलं हे स्तोत्र तुम्ही महिनाभर कंटिन्युअस ऐका, दिवसातून एकदा तरी, तुम्हाला ह्याचा नक्की फायदा होईल. मला जसं येतं स्तोत्र तसं मी रेकॉर्ड केलेलं आहे. आता काहींचे ह्याच्यावरती वेगवेगळं म्हणणं असू शकतं की ह्याची चाल अशी आहे, ह्याची चाल तशी आहे, तर मला जशी चाल येते तसं मी म्हणालेले आहे. फक्त ह्याच्या मागचा उद्देश आहे की तुमच्या कानावरती पूर्ण ह्याचे शब्द जाणे, तुमच्या मेंदूपासून हृदयापर्यंत जाणे, आपल्या शरीरातील सगळी चक्र ओपन होणे व आपली चक्र एकवटून एक आपल्या आज्ञाचक्रापर्यंत येणे. आज्ञाचक्र हे आपल्या मस्तकाच्या दोन भुवयांच्या मध्ये असतं व त्या आज्ञाचक्रावरती आपले जे इष्टदेव आहेत म्हणजे आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज किंवा दत्तगुरु माऊली किंवा तुम्ही ज्या कुठल्या गुरूंना मानता ते गुरु वास करत असतात व त्यांच्या चरणी आपली उपासना रुजू होत असते. त्यामुळे अत्यंत कळवळून मनोभावे श्रद्धाभावे आपण स्तोत्रपठण करायचं आहे.
आता मी वारंवार सांगितलं की जर तुम्हाला वाचायला वेळ नाही आहे महिनाभर 1 मार्चपासून ते 31 मार्चपर्यंत, तर तुम्ही महिनाभर हे ऐका, फक्त ऐका. आणि महिला असेल तर तुमचे जे काही ते 5 दिवस आहेत मासिक पाळीचे ते तुम्ही सोडून द्या आणि जेवढे दिवस तुम्हाला हे म्हणता येते स्वतःला ते म्हणा किंवा ऐका महिनाभर, तुम्हाला नक्की ह्याचा फायदा होईल. जर तुम्ही आई असाल तर तुमच्या मुलांकडून तुम्ही हे म्हणून घ्या किंवा त्यांना ऐकवा किंवा तुम्ही स्वतः म्हणा आणि तुम्ही म्हणत असताना, पठण करत असताना हे श्री स्वामी समर्थ अष्टक तुमच्या मुलांना घेऊन तुम्ही बसा, जेणेकरून त्यांच्या कानामध्ये हे स्तोत्र जाईल. आणि मी श्री स्वामी समर्थांच्या चरणी व दत्तगुरूंच्या चरणी अशी प्रार्थना करते की ते मला व तुम्हाला सगळ्यांना चांगली बुद्धी देऊ, सगळ्या संकटातून बाहेर काढू, नकारात्मकतेतून बाहेर काढू, आपल्याला सकारात्मक ऊर्जा देऊ व आपली ही जी काही उपासना आहे श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त महिनाभराची 1 मार्च 2025 पासून 31 मार्च 2025 पर्यंत ती आपल्या चरणी ते रुजू करून घेऊ, सदैव आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभे राहू स्वामी व दत्तगुरू, अशी मी प्रार्थना स्वामींच्या व दत्तगुरूंच्या चरणी आपल्या चॅनलद्वारे करत आहे. आता आपण इतर पण काही 1-2 उपासना बघणार आहोत, ते त्याचे व्लॉग मी वेगळे टाकेलच. परंतु तुम्हाला जर काही इच्छा आहे की तुम्हाला हे स्तोत्र ऐकायचं आहे InfoGod स्वामी आई चॅनलवर, तसं मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. जर तुम्हाला कोणताही प्रश्न असेल कुठल्याही स्तोत्र मंत्र ग्रंथ पठणाविषयी, कोणत्याही देवाविषयी, संतांविषयी, तर ते देखील तुम्ही मला आपल्या चॅनलवरती कमेंटद्वारे विचारू शकता आणि तुमच्या प्रतिक्रिया देखील मला कमेंटद्वारे कळवा. तसेच तुमच्या स्वतःचा देखील चॅनल असेल, कोणताही स्पिरिच्युअलच नाही, कुठलाही चॅनल असेल तुमचा, त्याचं तुम्हाला प्रमोशन करायचं आहे तर तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलची लिंक व चॅनलचं डिस्क्रिप्शन मला कमेंटद्वारे कळवा. मी त्याचं प्रमोशन नक्की आपल्या InfoGod स्वामी आई चॅनलवरती करेल. तर आता आपण आजचा व्लॉग एंड करूयात आणि आपण भेटूयात नवीन कंटेंटमध्ये नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGod Swami Aai channel. Now bye bye, धन्यवाद.